हिंदू धर्मासाठी आ हिंदू धर्मासाठी राजे तुम्ही अर्पिले प्राण. आ हिंदू धर्मासाठी राजे तुम्ही अर्पिले प्राण. शंभूराजे अहो शंभूराजे विसरू कसे बलिदान. अहो शंभूराजे विसरू कसे बलिदान. अहो शंभूराजे विसरू कसे बलिदान. हिंदू धर्मासाठी राजे तुम्ही अर्पिले प्राण. आ शंभूराजे अहो शंभूराजे विसरू कसे बलिदान. अहो शंभूराजे विसरू कसे बलिदान. कपटी औरंग्या म्हणतो, कपटी औरंग्या म्हणतो. बघा औरंगजेब जेव्हा संभाजी महाराजांना आपल्या कोकणातील संगमेश्वर मधील निवडी या ठिकाणी जेव्हा महाराजांच्या म्हणजे आपल्याच लोकांनी गद्दारी केली, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आपल्या स्वराज्यामध्ये जी गद्दारी चालू झाली ती संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत बघा ही जी गद्दारी आहे ही गद्दारी अजूनही ती चालू आहे बघा. जर आपल्या मराठी माणसामध्ये जर गद्दारी जर झाली नाही तर बाहेरचे येऊन आपल्यावर राज्य करू शकत नाही बघा. आज मराठी माणूस कुठेतरी आपल्या एकीमुळे आपल्या, कारण का मराठी माणूस खेकडे वृत्ती बोलतात, कुठेतरी कमी पडतोय. कपटी औरंग्या म्हणतो, कपटी औरंग्या म्हणतो, यमन धर्म स्वीकार, यमन धर्म यमन धर्म. कपटी औरंग्या म्हणतो, यमन धर्म स्वीकार, यमन धर्म. जीवदान तुझला देतो, तख्त तुझ देणार, तख्त तुझ देणार. जेव्हा संभाजी महाराजांना आलमगीर म्हणजे औरंगजेबाच्या सैन्याने जेव्हा पकडलं, तेव्हा औरंगजेबाने औरंगजेबाने सांगितलं की तू आमचा यवन धर्म स्वीकार, पण छत्रपती संभाजी महाराजांनी बघा मरणास सामोरे गेले, पण शेवटपर्यंत एवढ्या यातना सोसल्या. संभाजी महाराजांना छळछळ करून मारलं गेलं बघा. एवढ्या यातना सोसल्या, त्यांच्या हाताच्या नखापासून सुरुवात केली बघा. हाताची नख, हाताची नख उपटली गेली, बोटं छाटली गेली, जीभ छाटली गेली, डोळ्यामध्ये तापवलेल्या सळ्या घालून डोळे फोडले गेले. शेवटी काय झालं, कारण का या छावा चित्रपटामध्ये विकी कौशल आणि आमचे उतेकर साहेब ज्यांनी मांडण्याचा जेवढा प्रयत्न केलाय या तीन तासामध्ये, काही लोक म्हणत असतील कमी दाखवलं वगैरे, पण नक्कीच त्यांचा आभार माना. जीवदान तुझला देतो तख्त तुझ देणार, तख्त तुझ देणार, तख्त तुझ देणार. हेच शब्द पडता कानी, हेच शब्द पडता कानी राज, हेच शब्द पडता कानी सूर्या सम केला अंगार. हेच शब्द पडता कानी सूर्या सम केला अंगार. शंभूराजे विसरू कसे बलिदान, शंभूराजे विसरू कसे. छळ छावणी छळ छावणी मध्ये त्यांच्या, छळ छावणी मध्ये त्यांच्या राणे तुम्ही अडकून पडले, राजे तुम्ही अडकून पडले, राजे तुम्ही अडकून पडले. छळ छावणी मध्ये त्यांच्या, छळ छावणी मध्ये त्यांच्या राजे तुम्ही अडकून पडले, राजे तुम्ही अडकून पडले, राजे तुम्ही अडकून पडले. यवनानी बदलासाठी तुकडे तुकडे करून टाकले, तुकडे तुकडे करून टाकले, तुकडे तुकडे करून टाकले. चाळीस दिवस मृत्यूच्या वाटे, चाळीस दिवस मृत्यूच्या वाटे शौर्याने तुम्ही गेलात. चाळीस दिवस मृत्यूच्या वाटे शौर्याने तुम्ही गेलात. शंभूराजे विसरू कसे बलिदान. तुमच्या बलिदानातून, तुमच्या बलिदानातून उठले शूर ते सरदार, उठले शूर ते सरदार, तुमच्या बलिदानातून, तुमच्या बलिदानातून उठले शूर ते सरदार, उठले शूर ते सरदार, उठले शूर ते सरदार. गवतालाई भाले फुटले घरोघरी ते अंगार, घरोघरी यवण धर्म संपविण्याला, यवण धर्म संपविण्याला झाले जीवावरती उदार. यवण धर्म संपविण्याला झाले जीवावरती उदार. शंभूराजे विसरू कसे बलिदान. शूर तुम्ही शिवाचे छावे, शूर तुम्ही शिवाचे छावे, अजरामर झालात, अजरामर झालात. शिव तुम्ही शिवाचे छावे, शिव तुम्ही शिवाचे छावे, अजरामर झालात, अजरामर झालात. हिंदू धर्म रक्षणासाठी मागे, हिंदू धर्म रक्षणासाठी मार्गे राज दाविलात, मार्ग राज दाविलात, मार्गे राज दाविलात. शत्रूच्या त्या दुष्ट हेतुला, शत्रूच्या त्या दुष्ट हेतुला तुम्ही पूर्ण उरलात. शत्रूच्या त्या दुष्ट हेतुला तुम्ही पूर्ण उरलात. शंभूराजे विसरू कसे बलिदान. बलिदान व्यर्थ न जावो, बलिदान व्यर्थ न जावो, कार्यासे करणार, कार्यासे करणार, बलिदान व्यर्थ न जावो, बलिदान व्यर्थ न जावो, कार्यासे करणार, कार्यासे करणार, बीज शत्रूचे संपविण्या शपथुरी घेणार, शपथुरी घेणार, राजे तुमच्या चरणाला, राजे तुमच्या चरणाला सिद्धार्थ राजा स्थान. राजे तुमच्या चरणाला सिद्धार्थ राजा स्थान. राजे विसरू कसे बलिदान. हिंदू धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी राजे तुम्ही अर्पिले प्राण. हिंदू धर्मासाठी राजे तुम्ही अर्पिले प्राण. शंभूराजे विसरू कसे बलिदान. शंभूराजे विसरू कसे बलिदान. शंभूराजे विसरू कसे बलिदान. शंभूराजे विसरू कसे बलिदान. धन्यवाद.